नमस्कार, माता हिंगलाज टीव्ही बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवातीला पाहूया दिवसभरातील काही ठळक घडामोडी. दिशादर्शक फलकावरील दौलताबाद गावाच्या नावावर सतीश महालेंनी लावले छत्रपती संभाजीनगरचे स्टिकर. महिलांनी आपल्या न्याय हक्कासाठी लढत सर्वांगीण विकास साधावा, निवासी उपजिल्हाधिकारी नितीन गावंडे यांचे प्रतिपादन. आदर्श आचारसंहितेच्या मार्गदर्शक तत्वांची माहिती करून घ्यावी, जिल्हाधिकारी अभिनव गोयल. शिक्षण परिषदेतर्फे नूतन शिक्षणाधिकारी मनीष पवार यांचे स्वागत. Dhule तालुक्यातील गोताणे गावात महाशिवरात्री निमित्त विविध धार्मिक कार्यक्रम संपन्न. धुळेकरांचे प्रश्न सोडवण्यासाठी संपर्क कार्यालयाची उभारणी, डॉक्टर सुशील महाजन यांची माहिती. वरखेडी रोडावरील श्री सिद्धेश्वर महादेव मंदिरात साबुदाणा खिचडीचं वाटप. Dhule शहरातील जमनागिरी येथील पुरातन महादेव मंदिरात महाशिवरात्रीनिमित्त दर्शनास भाविकांची अलोट गर्दी. आता पाहूया बातमीपत्र विस्ताराने. महामार्गावर लावण्यात आलेल्या दिशादर्शक फलकावर लिहिलेल्या दौलताबाद नावावर शिवसेना शिंदे गटाचे महानगर प्रमुख सतीश महाले यांनी आज छत्रपती संभाजीनगर नावाचं स्टिकर लावून छत्रपतींचा जयघोष केला. Dhule शहराचे आमदार डॉक्टर फारुख शाह यांनी राष्ट्रीय महामार्गावर दिशादर्शक बोर्ड उभारले होते. या बोर्डावरती दौलताबाद गावासह आदी छोट्या मोठ्या गावांचा उल्लेख होता. मात्र बोर्डवरील दौलताबाद नावावर आज शिवसेनेचे महानगर प्रमुख सतीश महाले यांनी क्रेनच्या साहाय्याने चढून दौलताबाद नावावर छत्रपती संभाजीनगर नावाचं स्टिकर लावून छत्रपती संभाजी महाराज व छत्रपती शिवाजी महाराजांचा जयघोष केला. याविषयीची अधिक माहिती सतीश महाले यांनी माता हिंगलाज वृत्तवाहिनीशी बोलताना दिली.
Dhule महानगराचे MIM पक्षाचे जे आमदार आहेत डॉक्टर फारुख शाह यांनी महानगरामध्ये विविध ठिकाणी दिशादर्शक बोर्ड लावण्याची संकल्पना त्यांची होती. त्यानुसार काही ठिकाणी बोर्ड लावले, परंतु छत्रपती संभाजीनगरकडे जाणाऱ्या प्रमुख राष्ट्रीय महामार्गावर Dhule महानगराच्या मधोमध त्यांनी जो बोर्ड लावला त्यावर गरताड, वेरूळ, दौलताबाद अशा लहान लहान गावांचे नावं टाकले आणि ज्या गावाला जो Dhule शहरापेक्षा, Dhule महानगरापेक्षा 5 पटीने मोठं असलेलं छत्रपती संभाजीनगर हे औरंगाबादचं जे नामकरण महाराष्ट्र शासनाने गॅझेट प्रकाशित करून छत्रपती संभाजीनगर नामकरण केलेलं आहे, ते नाव न टाकता त्या ठिकाणी या लहान लहान गावांचे नावं टाकण्यात आले. म्हणून Dhule जिल्हा शिवसेनेच्या वतीने आम्ही या ठिकाणी त्या दिशादर्शक फलकाचा त्या ठिकाणी जे संकल्पना ज्यांची होती त्यांचा निषेध करून व छत्रपती संभाजी महाराजांचा तुम्हाला द्वेष आहे का? महाराष्ट्र शासनाचं गॅजेट तुम्हाला कबूल नाही का? महाराष्ट्र शासनाने जे छत्रपती संभाजीनगर जे नामकरण केलेलं आहे त्याचा उल्लेख त्या दिशादर्शक फलकामध्ये नव्हता. म्हणून आम्ही स्वतः शिवसेना Dhule जिल्ह्याच्या वतीने छत्रपती संभाजीनगर नामकरणाचं रेडियमचं त्या नाव त्या ठिकाणी त्या दिशादर्शक फलकावर लावून आम्ही त्या ठिकाणी आता धुळेकर किंवा इतर कुठलीही जनता त्या रस्त्याने जात असताना त्यांना कळायला पाहिजे की हा रस्ता छत्रपती संभाजीनगरकडे जाणार आहे. म्हणून आम्ही त्या ठिकाणी ते छत्रपती संभाजीनगर नाव चिपकवून त्या दिशादर्शक फलकाचा आज खरोखररित्या आज उद्घाटन करण्यात आलेलं असं.
आता एक इशारा.
मी काय काम करत असेल त्या कामाला आमचा जे काम तत्वाने केलं जात असेल, योग्य काम केलं जात असेल त्यांचा त्या कामाला आमचा विरोध नाही. परंतु एखाद्या व्यक्तीच्या बाबतीत, एखाद्या राष्ट्रपुरुषाच्या बाबतीत किंवा शासनाच्या एखाद्या महत्त्वाच्या निर्णयाला जर तुम्ही विरोध करून जर काम करत असाल तर शिवसेना Dhule जिल्हा ही कदापि सहन करणार नाही. औरंगजेबाने आणि मुघलांनी त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांना, छत्रपती संभाजी महाराजांना लाखोच्या संख्येने सैन्य घेऊन सुद्धा दाबण्याचा प्रयत्न केला, ते दाबले नाही गेले तर त्यांचे वंशज या ठिकाणी कुठे दाबले जाणार आहे. म्हणून आम्ही या ठिकाणी प्रकर्षाने आवर्जून सांगू इच्छितो की अशा पद्धतीने जर हिंदुत्ववादी भावना जर दुखावण्याचं काम करून जर तुम्ही तुमचं स्वतःचं जर काही इस्पित साध्य करण्याचा प्रयत्न करत असाल तर कुठल्याही परिस्थितीमध्ये तुमच्या या उद्दिष्टांना आम्ही त्या ठिकाणी मूठमाती देऊन टाकू. कुठल्याही प्रकारे तुमचे उद्दिष्ट आम्ही साध्य होऊ देणार नाही आणि आम्ही कदापि या ठिकाणी शांत बसणार नाही. म्हणून जे शहर आता शांत आहे ते शहर शांत ठेवण्याचा प्रयत्न जबाबदारी म्हणून त्या आमदारांनी सुद्धा ते करायला पाहिजे. आम्ही आमची जबाबदारी म्हणून शासनाने प्रकाशित केलेलं गॅझेट जे छत्रपती संभाजीनगर ते नामकरण त्या ठिकाणी करण्यात आलेलं नव्हतं, म्हणून त्या नामकरणाचं स्टिकर त्या ठिकाणी आम्ही रेडियमचं लावलेलं आहे. कुठल्याही प्रकारचं चुकीचं काम आम्ही केलेलं नाही आणि खरोखर आज सार्थ ठरलेलं आहे. तो दिशादर्शक बोर्ड जो लावण्यात आलेला आहे तो छत्रपती संभाजीनगरकडे जाणारा दिशादर्शक फलक आहे. हे आम्ही आजरित्या त्या ठिकाणी काम केलेलं आहे. याला जर कोणी विरोध करण्याचा प्रयत्न जर केला तर आम्ही जशास तसं उत्तर देण्यामध्ये टसूभर पण मागे सरकणार नाही असं या ठिकाणी इशारा देतोय.
समाजातील प्रत्येक महिलांनी आपल्या न्याय हक्कासाठी लढत सर्वांगीण विकास साधावा असे प्रतिपादन Dhule जिल्हाधिकारी कार्यालय येथे जागतिक महिला दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात निवासी उपजिल्हाधिकारी नितीन गावंडे यांनी केले.
जागतिक महिला दिनानिमित्त Dhule जिल्हाधिकारी कार्यालय येथे आयोजित कार्यक्रम निवासी उपजिल्हाधिकारी नितीन गावंडे यांच्या अध्यक्षतेखाली व प्रमुख अतिथी वैशाली हिंगे, अप्पर तहसीलदार डॉक्टर संजय पाटील, अशोक चौधरी, सुरेश पाईकराव, SU Tayde यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. प्रारंभी आयोजित कार्यक्रमात उपजिल्हाधिकारी श्री गावंडे म्हणाले की महिलांनी आपल्या न्याय हक्कासाठी सतत लढत राहणे आवश्यक आहे. त्यासोबत महिला कर्मचाऱ्यांनी सर्वसामान्य दुर्लक्षित महिलांच्या सर्वांगीण विकासासाठी सहकार्य व मार्गदर्शन करण्याचे त्यांनी आवाहन केले. तसेच अप्पर तहसीलदार वैशाली हिंगे याही म्हणाल्या की देशातील महिलांनी जागतिक स्तरावर विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिऱ्या केल्या आहेत. त्यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून महिलांनी सार्वजनिक जीवनात कार्यरत राहण्याचे आवाहन केले. याप्रसंगी महिला कर्मचारी संघटनेच्या प्रतिभा घोडके, NPS कर्मचारी कृती समितीच्या पल्लवी शर्मा, महिला दक्षता समितीच्या सुनंदा निकम, महिला बाल विकास विभागाच्या अर्चना पाटील, महिला सक्षमीकरण केंद्राच्या ॲडव्होकेट रोहिणी महाजन, ॲडव्होकेट गायत्री भामरे आदींनी मनोगत व्यक्त केले.
आई जिजाऊ, आई सावित्रीबाई आणि आई भीमाई यांना प्रथमतः मी वंदन करते आणि सर्व जिल्ह्यातील व आपल्या सर्व कर्मचारी भगिनींना जागतिक महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देते. मी प्रतिभा घोडके, प्रतिभा घोडके, महिला राज्य कर्मचारी संघटनेची अध्यक्ष व महाराष्ट्र नर्सेस फेडरेशनची जिल्हा अध्यक्ष असून आज आपण सर्व कर्मचारी महिला इथे ज्या जमलेलो आहोत, तर एक निमित्त, एक जागतिक महिला दिन म्हणून हा निमित्त आला आहे. परंतु आपला जो दिन आहे हा रोजच साजरा आपण करत असतो असं मला वाटतं. आपला महिला दिन हा रोजच असतो. तर हे एक निमित्त आहे आपल्याला सगळ्यांना एकत्र येण्याचं, एकत्र आणण्याचं. आणि निकम मॅडमांनी जे सांगितलं ते अगदी बरोबर आहे की ते एकत्र येणं गरजेचं आहे, कारण कार्यक्रम झाले तर आपल्या मनात माइंड आपलं फ्रेश होत असतं आणि अधिक जोमाने आपण बाकीच्या कामांना लागत असतो. कारण आता कोविड झाला, कोविडमध्ये सर्व पोलीस अधिकारी झाले, आमच्या नर्सेस झाल्या, डॉक्टर्स झाले, हे सगळे असे माइंड सगळ्यांचं बॅक झालेलं होतं. परंतु या निमित्ताने काय असेल ना, सगळ्या नर्सेस, सगळ्या कर्मचारी आपण एकत्र आलो आणि माइंड फ्रेश करण्यासाठी सगळे एकत्र आलो आहोत. तर पुढच्या वर्षी अजून जोमाने आपल्याला जागतिक महिला दिन साजरा करायचा आहे. तर माझी सर्व भगिनींना ही विनंती आहे की सगळ्यांनी जोमाने आपण जागतिक महिला दिन साजरा करायचा आहे. धन्यवाद.
आगामी लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीनिमित्त निवडणूक आयोगाने आचारसंहितेची मार्गदर्शक तत्त्वे जाहीर केली आहेत. याबाबत माध्यम प्रतिनिधींसह इतर सर्वांनी माहिती करून घ्यावी व या तत्वांचं काटेकोरपणे पालन करावं, यासाठी Dhule जिल्हाधिकारी कार्यालयात बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं.
निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार निवडणूक प्रक्रिया सुरळीतपणे पार पाडण्यासाठी विविध नोडल अधिकारी नेमले आहेत. निवडणूक निष्पक्षपणे पार पाडण्यासाठी माध्यमांची भूमिका महत्त्वपूर्ण असल्याने गुरुवारी जिल्हाधिकारी कार्यालयातील नियोजन सभागृहात प्रसारमाध्यमांच्या प्रतिनिधींसाठी प्रशिक्षण पार पडले. यावेळी पत्रकार बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ते तुम्हाला VVT आणि VST submit करतील की त्याच्या नंबर ऑफ ॲड किंवा रेडिओवर पब्लिश होणाऱ्या नंबर ऑफ ॲड याची एका दिवसात 24 तासामध्ये फ्रिक्वेन्सी किती आहे आणि त्याच्यानुसार आपल्याला काय करायचं आहे, सिम्पल मल्टिप्लिकेशन की स्टेज कितीचं होतं, 6 बाय 2 मीटर किंवा 6 फूट बाय 2 फूट, तर त्याच्या पद्धतीने आपण पर स्क्वेअर फूटचे रेट डिक्लेअर केलेले आहेत आणि त्यांचा गुणाकार करून आपल्याला त्या रॅलीचा, त्या कंपेनचा, त्या मिरवणुकीचा खर्च त्या त्या दिवशी ज्या दिवशी ती घडते आहे तारखेनुसार नमूद करायचा आहे. इतकं सिम्पल. मग तुम्ही जर ती खर्चाची यादी डिटेल बघितली तर त्याच्यामध्ये फार डिटेलिंग घेतलेलं आहे. फुलं, बुके, फेटे, झेंडे, महानगरपालिकेने लावलेले पोस्टर, म्हणजे कॅन्डिडेट मंडळी आपल्या स्वतःची ऍड करण्यासाठी जे पोस्टर्स लावणार आहेत त्याचे महानगरपालिकेने ठरवून दिलेले रेट. सगळ्यात महत्वाचं म्हणजे सगळ्यात पेरिशेबल आयटम म्हणजे जेवण, तर जेवणाचे याच्यासाठी आयटम वाईज, टीम वाईज, म्हणजे उदाहरणार्थ कुणी झांज पथक लावलेलं असेल, हलगी पथक लावलेलं असेल, तर इतक्या बेसिक बेसिक गोष्टींची, ज्या गोष्टी आपण मागच्या निवडणुकीच्या वेळी अकाउंटिंग मध्ये घेतलेल्या नव्हत्या. महत्वाची गोष्ट म्हणजे पॉलिटिकल पार्टीजना याच्यासाठी आपण बोलवलेलं होतं आणि आपली आणि त्यांची चर्चा झालेली आहे. त्यांनी हे रेट ऍक्सेप्ट केलेले आहेत. काही रेटच्या बाबतीमध्ये त्यांनी उलट नवीन सजेशन दिले की प्रचार कार्यालयासाठी रेट देणं आवश्यक आहे, तर ते आपण आता यादीमध्ये इन्क्लूड केलेले आहेत. त्याच्यानंतर त्यांनी अजून एक सांगितलेलं होतं ते म्हणजे हेलिपॅडचे जे चार्जेस होते तर PWD ने त्याचे पण रेट आपल्याकडे दिलेले आहेत. असे प्रत्येक आयटम वाईज जे रेट दिलेले आहेत, एकदा प्रत्येक असिस्टंट एक्सपेंडिचर ऑब्झर्वरने आधी ते रेट बघा, त्याच्यानंतर तुमच्या अकाउंटिंग टीमला ते कम्युनिकेट करा की प्रत्येक बाबीचा रेट याच्यामध्ये इन्क्लूड केला गेलेला आहे किंवा नाही. याच्यापूर्वी जेव्हा आपलं मागचं जेव्हा लेक्चर झालं होतं तेव्हा मी एकदम स्पेसिफिकली म्हणाले होते की जर मागच्या निवडणुकांचा कुणाला अनुभव असेल आणि कुणाला जर याच्यामध्ये काही शेअर करायचं असेल तर करा म्हणून, आणि मी सांगितलं पण होतं त्यावेळी की नेमके वाद कोणत्या कोणत्या रेट्सच्या बाबतीमध्ये होतात, तर या बाबतीमध्ये सुद्धा तुम्ही तुमच्या अकाउंटिंग टीमशी चर्चा केली पाहिजे आणि त्यांना ते सगळे रेट कम्युनिकेट केले पाहिजे, कारण तुम्ही लायझनिंग आहात एक्सपेंडिचर ऑब्झर्वरचे आणि अकाउंटिंग टीमचे. आणि अकाउंटिंग टीम कोणाला, अकाउंटिंग टीम तुम्हाला रिपोर्ट करणार आहे, तुम्ही एक्सपेंडिचर ऑब्झर्वरला रिपोर्ट करणार आहात आणि एक्सपेंडिचर ऑब्झर्वर डायरेक्ट इलेक्शन कमिशनला रिपोर्ट करणार आहे. सो तुमची अतिशय अतिशय महत्वाची भूमिका आहे या बाबतीमध्ये असिस्टंट एक्सपेंडिचर ऑब्झर्वर आणि अकाउंटिंग टीमची.
Dhule जिल्हा माध्यमिक शिक्षणाधिकारी म्हणून मनीष पवार यांनी नुकताच कार्यभार स्वीकारला.
या निमित्ताने त्यांचे स्वागत व सत्कार करून त्यांना शिक्षक परिषदेतर्फे शुभेच्छा देण्यात आल्या. याप्रसंगी त्यांना छत्रपती शिवाजी महाराज यांच्या 350व्या राज्याभिषेक सोहळा वर्ष संपन्न होत असल्याने राज्याभिषेक सोहळ्याच्या प्रसंगाची प्रतिमा देऊन सत्कार करण्यात आला. याप्रसंगी सत्काराला उत्तर देताना माननीय श्री मनीष पवार शिक्षणाधिकारी यांनी संघटनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांचे आभार मानले. तसेच शिक्षकांचे प्रश्न सोडवण्यासाठी शिक्षण विभाग तत्पर आहे. शिक्षकांची वैद्यकीय बिले, सेवानिवृत्ती प्रस्ताव हे तातडीने मंजूर केले जातील. यासाठी त्यांना कार्यालयात चकरा माराव्या लागणार नाहीत. संस्था चालक, मुख्याध्यापक, शिक्षकांनी शासनाला आवश्यक असणारी माहिती त्वरित उपलब्ध करून देण्याचे आवाहन त्यांनी केले. त्यामुळे वेतन थांबवण्याची वेळ शिक्षण विभागावर येणार नाही. सध्या लोकसभा निवडणुकीसंदर्भात परिपूर्ण माहिती काही शाळांनी न पाठवल्यामुळे जिल्ह्यातील शाळांचे वेतन स्थगित करण्यात आले आहे. हे वेतन संबंधित शाळांना नोटीस पाठवून अदा केले जाईल. तसेच उन्हाची तीव्रता पाहता शाळा सकाळ सत्रात भरवण्याबाबतही त्यांनी अनुकूलता दर्शवली असून सर्व संघटनांनी सहकार्य करण्याचे आवाहन त्यांनी केले. याप्रसंगी शिक्षण सभापती पंकजाताई कदम यांचा सत्कार भाजप नेते पंकज कदम यांच्या उपस्थितीत करण्यात आला. या कार्यक्रमात शिक्षक परिषद महानगर अध्यक्ष नितीन ठाकूर, कार्यवाह प्रकाश पाटील, सहकार्य DB Patil, जिल्हाध्यक्ष हेमंतकुमार विस्पुते, कार्यवाहक प्रसाद पाटील, संघटन मंत्री जयेश कोर, कोषाध्यक्ष अभिजित जोशी, उपाध्यक्ष श्रीमती रेखा थोरात, महिला आघाडी प्रमुख सौ सीमा डोंगरे, प्रसिद्धी प्रमुख मनोज सूर्यवंशी, प्रशांत नेरकर, विनोद भांबरे, संजय कुमार वाघ, राहुल महाजन, डॉक्टर नंदकिशोर बागुल, डॉक्टर आरगडे, कार्याध्यक्ष अशोक गिरी, आनंद देवरे, PN Vispute, तसेच ज्येष्ठ मार्गदर्शक मदनलालजी मिश्रा, राज्य कार्यकारिणी सदस्य भरत सिंग भदौरिया, विभाग कोषाध्यक्ष सुनील मोरे उपस्थित होते. सुनील गवळी, सहसंपादक, माता हिंगलाज वृत्तवाहिनी, Dhule.
आज आपल्या सर्वांमार्फत छान सत्कार झाला, त्याबद्दल 2 मिनटं बोलायला या ठिकाणी उभा आहे. सन्माननीय व्यासपीठ, आदरणीय सभापती शिक्षण क्रीडा समिती वहिनी साहेब आणि जे सदैव पाठीशी उभे असतात आमचे पंकज दादा, उपस्थित सर्व परिषदेचे शहराध्यक्ष, ज्येष्ठ आणि सर्व आपण पदाधिकारी, आपल्या सर्वांना नमस्कार. पहिला बोलताना नितीन सर बोलले की पगाराचा पहिला प्रश्न, तर पगाराच्या याच्यावर 29 तारखेला सही केली, ही पहिली गोष्ट. फक्त CMP थांबवली याच्याकरता की CMP एकत्रित असते. मला माहिती आहे की आपल्या काही इतर शाळा आहेत या गोष्टीच्या भानगडीत पडणार नाही, पण काही संस्था अशा आहेत की ज्यांनी माहिती परिपूर्ण दिली नाही इलेक्शनची, त्यामुळे 29 तारीख मला हजर होती आणि त्याच दिवशी मी सही केली. आपण ज्या व्यासपीठावर माझा सत्कार केला ते व्यासपीठ जे आहे ते शिक्षण आणि क्रीडा समितीच्या सभापतीचं दालन आहे आणि इथून आम्हाला सूचना असतात, तिथून गाईडलाईन असते, तिथून आम्ही काम करतो. योग्य जागा आपण निवडली.
त्यामुळे त्याच पद्धतीने काम करायला लागेल, विषयच नाही. दोन काल परवापर्यंत सर्व संघटना येऊन गेल्या, तर आपल्यातले सर्वजण येऊन गेले. मी आपल्यातलाच आहे, त्यामुळे मी पण संघटनेचा एक भागच आहे, सर्व संघटनेचा आणि शिक्षण विभागाचा. आपलं सगळ्यांचं जे काम आहे ते विद्यार्थ्यांपरी आहे. त्यामुळे पहिला जे अडचण होती की दुपारचं ऊन बऱ्यापैकी शाळांची वेळ सकाळची करा, ते परिपत्रकमध्ये तयार झाले, आज ते निघेल. उद्यापासून हार्डली परवापासून शाळा सकाळच्या होतील, सकाळ सत्रात भरवल्या जातील. दुपारचा जो प्रकार असेल तो होईल. CMP आजच मागवली परत, ज्या 2-3 शाळा होत्या त्यांच्या, कारण मुख्याध्यापकांचा मुद्दा नव्हता, मुख्याध्यापकांचा ऐकणं हा विषय नव्हता, तर काही संस्थाचालकांचं ते मत होतं, म्हणून सन्माननीय संस्थाचालकांशी बोललो की तुम्ही नाव टाका, नंतर नाव आम्ही काढून देऊ, पण आता नाव इतर लोकांचे पगार थांबले, त्यामुळे पगाराचे प्रश्न उद्या किंवा हार्डली परवा तोही संपतो, तोही क्लिअर करून देतो. 4 गोष्टी ज्या महत्वाच्या शिक्षण विभाग प्राथमिकला केल्या होत्या तेव्हा दादा समितीवर पण होते वहिनी साहेब, ज्या गोष्टी आम्हाला सांगितल्या गेल्या होत्या त्यातल्या त्याच गोष्टी मी करणार. सर्वात पहिल्यांदा तुमची मेडिकल बिलं थांबणार नाही कोणत्याही परिस्थितीत, फर्स्ट कम फर्स्ट आउट हा प्रकार असेल. दुसरं, पेन्शन प्रकरण चुकूनही थांबणार नाही, पेन्शन प्रकरणाच्या बिलकुल याच्यात तुम्ही राहू नका. आणि इतर ज्या गोष्टी अकॅडमिक त्याबद्दलही कोणत्याही प्रकारची अडचण राहणार नाही. सर्वात पहिली ग्वाही ही की आपण सर्वजण पोटावर सैन्य चालतं, म्हणून त्यामुळे पगार 1 ते 5 या तारखेमध्येच करण्याचा आपला प्रयत्न राहील, त्याच्या आतच होईल. फक्त थोडं सहकार्य आमच्याकडनं असतं, कदाचित काही माहिती आमच्यापर्यंत येत नाही किंवा काही जण देत नाही, त्यामुळे तो पगार थांबलेला. काल आम्ही बातमी पण मीडियाला दिली होती, माझ्याकडनं जायला लावलं होतं की मीडियाला बातमी द्या की काही संस्थांमुळे सगळ्यांचे पगार थांबले. CMPचा मुद्दा असा असतो, असं शाळा पर्टिक्युलर थांबवता येत नाही, कारण आता प्रणाली बदलली. CMP मध्ये एकाच वेळेस पगार करता येतो, असं एक शाळा बाय फॉरगेट करता येत नाही, त्यामुळे तो टेक्निकल इश्यू आहे. पण CMP नसते तर अदरवाईज आम्ही त्या शाळांना 100% थांबवलं असतं. त्यामुळे माझ्या संघटनेला एक विनंती असेल की आपण अशा शाळांच्या मुख्याध्यापकांना जे आपण फोर्स करा की तुमच्यामुळे आमचे पगार थांबले, त्यांना कळू देत की तुम्ही 100% माहिती भरा, नसेल भरायची तर सर्टिफिकेट तरी द्या. म्हणजे जे कलेक्टर साहेबांनी मला रेकमेंड केलंय ॲज अ शिक्षणाधिकारी माध्यमिक म्हणून की ज्या शाळेची माहिती अपूर्ण असेल त्याच्यावर गुन्हा दाखल करायला मला रेकमेंड केलं त्यांनी, त्यामुळे तो प्रकार मला करायचा नाही. आल्या आल्या असे काही प्रकार करण्याची माझी इच्छा नाही. आल्या आल्या तसं नारा आहे, साहेबांनी सांगितलंय, पंकजदादांनी सांगितलंय, सबका साथ सबका विकास तोच प्रकार आहे. आम्ही सगळेजण सोबतच चालू, तिथे अधिकारी म्हणून काही वेगळा ब्रँड नाही. तसे माझे सभापती डाऊन टू अर्थ आहेत, त्याच पद्धतीने मीही शिक्षण विभागाचा आहे, मी पण डाऊन टू अर्थ आहे. कधीही या माझ्याकडे यायला कोणाचाही कोणताही दरवाजा बंद नाही. कोणाची काही समस्या असेल या संघटनेमार्फत या, व्यक्तिगत या, मला काहीच अडचण नाही, सर्व समस्या मी सोडवेल. आणि 3 वर्ष फक्त माझी विनंती असेल की आपण सगळेजण माझ्यासोबत चला, जेवढे दिवस मी राहील धुळ्यात माझ्यासोबत चला, तेवढे माझी एक विनंती आपल्याला राहील. सत्काराबद्दल मी आपल्या सर्वांचा मनपूर्वक आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद.
नंदुरबार जिल्ह्यातील खापर परिसरातील चेकपोस्टजवळील तोडी बहादुरांमुळे वाहन चालकांना मनस्ताप सहन करावा लागत आहे. हे तोडी बहादूर विविध देणगींच्या नावाखाली वाहनधारकांची जाहीर लूट करत आहे. पैसे न दिल्यास वाहन चालकांना अरेरावीची भाषा वापरत त्यांच्याशी हुज्जत घालतात. त्यामुळे सर्वसामान्य वाहन चालकांना मनस्ताप सहन करावा लागतो. काही वाहन चालक परराज्यातील असतात, त्यामुळे भानगड नको म्हणून ते खिशातून गुपचूप पैसे काढून देतात. त्यामुळे या तोडी बहादुरांची चांगलेच फावते. दिवसाकाठी हे 15 लाख रुपये गोळा करत असल्याचा अंदाज आहे. त्यामुळे हा पैसा कुठे जातो याचे गोड बंगाल कायम आहे. त्यामुळे या तोडी बहादुरांचा बोलवता धणी कोण आहे याचाही पोलीस प्रशासनाने शोध घेणे जरुरीचे आहे. या ठिकाणी पोलीस कर्मचाऱ्यांची नेमणूक करून अशा तोडी बहादुरांवर वचक बसवावा, अशा पंटरांवर कायदेशीर कारवाई करण्यात यावी अशी मागणी करण्यात येत आहे. काल राजकोट येथील भगवान द्वारकेश्वराचं दर्शन घेऊन घरी परतत असणाऱ्या वाहनाची देखील अडवणूक करण्यात आली. या वाहनात माता हिंगलाज वृत्तवाहिनी धुळेचे मुख्य संपादक श्री राजू भाऊसार पेटेवाले हे सपत्नीक बसलेले होते. त्यांनी या पंटरांना, मी माता हिंगलाज वृत्तवाहिनीचा संपादक आहे, माझ्याकडे ओळखपत्र आहे, आमची व वाहनधारकांची काय चूक आहे असे सांगितले. तरी देखील या तोडी बहादुरांनी त्यांच्याशी हुज्जत घातली. वाहनधारकांची अडवणूक करून अव्वाच्या सव्वा रुपयाची पावती फाडून हे वाहनधारकांना लुटत आहे. जवळजवळ प्रत्येकी वाहनधारकांकडून 4000 रुपयांची हे मागणी करतात आणि वाहनधारकांना ती पावती फाडायला लावतात. तुम्ही कोणत्याही सेवेखाली पैसे घ्या, मात्र वाहन चालकांची इच्छा असतील तर ते देतील आणि त्यांच्या मनाप्रमाणे देतील. 51 101 तुम्ही त्यांना 4000 रुपयाची पावती फाडायला लावतात, हे पूर्णपणे चुकीचे आहे. त्यामुळे या चेकपोस्टवर असणाऱ्या अशा पंटर तोडी बहादुरांची चौकशी करून त्यांना धडा शिकवावा, त्यांच्यावर पोलीस प्रशासनाने कायदेशीर कारवाई करावी, वाहनधारकांना दिलासा देऊन न्याय देण्याचं काम करावं अशी मागणी प्रवाशांसह माता हिंगलाज वृत्तवाहिनीचे मुख्य संपादक यांनी केली. याविषयी योग्य ती कार्यवाही न केल्यास माता हिंगलाज वृत्तवाहिनी जनता दरबारात दररोज हे वृत्त प्रसारित करेल आणि सर्वसामान्य वाहनधारकांना न्याय देण्याचं काम करेल. माता हिंगलाज वृत्तवाहिनीजवळ तो व्हिडिओ देखील प्राप्त आहे. पाहूया तो व्हिडिओ उद्याच्या बातमीपत्रात. आज शहरासह तालुक्यातील विविध गावांमधील महादेव मंदिरामध्ये महाशिवरात्रीनिमित्त यात्रोत्सव, महापूजा, महाप्रसाद आदी धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. Dhule तालुक्यातील गोताणे येथील महादेव मंदिरातही विविध धार्मिक कार्यक्रमांचं फराळाचं वाटप करण्यात आलं. Dhule तालुक्यातील गोताणे गावातील गोताणे कुसुंबा रोडावर असलेल्या महादेव मंदिरात आज महाशिवरात्री हा पावन सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. त्यात गावासह पंचक्रोशीतील भाविकांनी दर्शनास गर्दी केली. तर गावातीलच महादेव भक्त भटू गिरधर पाटील यांच्याकडून साबुदाणा फराळाचं आयोजन करण्यात आलं होतं. तर गावातील माजी सरपंच जीभाऊ महारू पाटील यांच्या हस्ते फराळाचं वाटप करण्यात आलं.
फराळाचा लाभ भाविकांनी उत्स्फूर्तपणे घेतला. तसेच या पावन पर्वावर गावातील भजनी मंडळ यांनी देखील भजन संध्याचा कार्यक्रम घेतला. महाशिवरात्रीनिमित्त मंदिर परिसरात होणाऱ्या गर्दीमुळे या परिसराला यात्रेचं स्वरूप प्राप्त झालं होतं. शिवसेनेचे महानगर प्रमुख आणि Dhule शहर विधानसभा मतदारसंघातील इच्छुक उमेदवार डॉक्टर सुशील महाजन यांचे संपर्क कार्यालय देवपुरातील प्लॉट क्रमांक 4 येथे सुरू करण्यात आले आहे. या कार्यालयाचा शुभारंभही करण्यात आला. धुळेकरांचे विविध प्रश्न सोडवण्यासाठी संपर्क कार्यालय सुरू करण्यात येत असल्याची माहिती डॉक्टर सुशील महाजन यांनी प्रसारमाध्यमांना दिली. लोकसभा निवडणुकीसोबतच नोव्हेंबरमध्ये होऊ घातलेल्या विधानसभेचे पडघम वाजू लागले आहेत. त्यानुसार Dhule शिवसेनेचे महानगर प्रमुख डॉक्टर सुशील महाजन यांनी त्यांच्या विधानसभा संपर्क कार्यालयाचं भूमिपूजन केलं. या कार्यालयात भविष्यात धुळेकर जनतेचे निरनिराळे प्रश्न मार्गी लावण्याचे काम केले जाईल. त्याचप्रमाणे Dhule शहर वासियांची विविध कामे जसे Aadhaar card, PAN card, Abha card, ration card व इतर सर्व महत्त्वाचे शासकीय दस्तऐवज तयार करून मिळतील असे डॉक्टर सुशील महाजन यांनी सांगितले. यावेळी हिलाल माळी, किरण जोंधळे, धीरज पाटील, भरत मोरे, रामदास कानकाटे, शेखर वाघ, मच्छिंद्र निकम, संजय जवराज, शरद गोसावी, महादू गवळी, छोटू माळी, संदीप चौधरी, कैलास मराठे आदी उपस्थित होते.
आज Dhule शिवसेनेच्या वतीने शारदानगर प्लॉट नंबर 4 इथे Dhule शहर संपर्क कार्यालय सुरू करण्यात आलेले आहे. ह्या कार्यालयामध्ये Dhule शहरवासियांचे वेगवेगळे कामं, तर आधार कार्ड असेल, पॅन कार्ड असेल, आभा कार्ड असेल किंवा इतर सगळ्या समस्या यांचे निराकरण सोडवलं जाईल. शिवसेना प्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे व पक्षप्रमुख मान्य उद्धवजी ठाकरे साहेब यांच्या 80% समाजकारण व 20% राजकारण हे घेऊन आज Dhule शहर शिवसेना जोरात कामाला लागलेली आहे. मागच्या 8-9 महिन्यापासून Dhule शहर शिवसेनेने बऱ्यापैकी शहराच्या समस्यांचं निवारण केलेलं आहे आणि त्याचप्रमाणे या कार्यालयातही वेगवेगळ्या प्रकारचे समस्या निवारण आणि नागरिकांच्या समस्या सोडवण्याचे काम करण्यात येईल. धन्यवाद.
Dhule शहरापासून हाकेच्या अंतरावर असलेल्या वरखेडी रोड चौफुली येथील श्री सिद्धेश्वर महादेव मंदिरात महाशिवरात्रीनिमित्त महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं. या कार्यक्रमाला बालगोपाल विजय व्यायामशाळा धुळेचे मोलाचे सहकार्य लाभले. हिंदू धर्मातील पवित्र असा सण असलेल्या महाशिवरात्रीनिमित्त आज विविध महादेव मंदिरांमध्ये धार्मिक कार्यक्रमांसह पूजापाठ, महाप्रसाद आदी कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. वरखेडी रोड चौफुली येथील श्री सिद्धेश्वर महादेव मंदिरातही महाशिवरात्रीनिमित्त महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं. या कार्यक्रमाचा भाविकांनी उत्स्फूर्तपणे लाभ घेतला. या कार्यक्रमाचे आयोजन पैलवान गोरख वाल्मिक पाटील, विनोद वाल्मिक पाटील, शरद वाल्मिक पाटील यांनी केले होते. या कार्यक्रमास बालगोपाळ विजय व्यायामशाळा धुळेचे सहकार्य लाभले.
महाशिवरात्रीचा उत्सव आज संपूर्ण जगामध्ये मोठ्या उत्साहाने व मोठ्या आनंदाने शिवभक्त साजरा करतायत. त्या अनुषंगाने या Dhule महानगरीत आज सिद्धेश्वर महादेव मंदिर वरखेडी रोड येथे बंडूनाना पाटील व पाटील परिवाराच्या वतीने या ठिकाणी हे चौथं वर्ष सालाबादाप्रमाणे सुद्धा यावर्षी असंख्य भाविकांनी या महादेव मंदिराचा लाभ घेतलेला आहे. भाविकांच्या सर्व मनोकामना महादेवराया पूर्ण करो अशी सदिच्छा या ठिकाणी आम्ही व्यक्त करतो. आलेल्या सर्व भाविक भक्तांचं या ठिकाणी मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत. महाप्रसादाचा सर्व भाविकांनी लाभ घ्यावा अशी नम्र विनंती या ठिकाणी करून मी महादेवाच्या चरणी नतमस्तक होऊन सर्व भाविकांच्या आशा आकांक्षा पूर्ण होत अशी अपेक्षा बाळगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. या ठिकाणी आमचे सर्व मित्र परिवार आमच्या विनंतीला मान देऊन आलेले सर्व डॉक्टर असतील, आमचे सामाजिक कार्यकर्ते असतील, आमचे भारतीय युवा मोर्चाचे अध्यक्ष आदरणीय आकाशभाऊ परदेशी पालवाल असतील, त्यांचे पदाधिकारी असतील, सर्व कुस्तीगीर, सामाजिक, शैक्षणिक, क्रीडा क्षेत्रातील सर्व मान्यवर या ठिकाणी महादेवाचं दर्शन घेतलं आणि प्रसादाचा लाभ घेतला. सर्वांनी आमच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी उपस्थित झाले, त्याबद्दल आम्ही त्यांचे शतेदार ऋणी राहू. जय जय भोलेनाथ, हर हर महादेव, जय श्रीराम.
Dhule शहरातील जमनागिरी येथे पुरातन तसेच श्रद्धास्थान असलेल्या महादेव मंदिरात आज महाशिवरात्रीनिमित्त दर्शनास भाविकांच्या रांगा लागल्या होत्या. तर काही भाविकांतर्फे दर्शनास येणाऱ्या भाविकांना साबुदाणा खिचडीचं वाटप करण्यात आलं. महादेवाची स्थापना या भागात झाल्यापासून नागरिकांमध्ये भक्ती व उत्साहाचं वातावरण निर्माण झालंय. या मंदिराच्या माध्यमातून सामाजिक एकोपा साधण्यात येत आहे. महाशिवरात्रीनिमित्त होणाऱ्या धार्मिक कार्यक्रमात स्थानिक रहिवाशांचा मोठा सहभाग असतो. आज संघटन मंत्री धनगर समाज युवा मल्हार सेना महाराष्ट्र राज्य जिल्हाध्यक्ष तथा मानवाधिकार आयोग Dhule नवी दिल्ली खानदेश प्रदेशाध्यक्ष व ओबीसी संघर्ष सेनेचे शिरीषकुमार धनगर यांनी भगवान महादेवाची सपत्नीक पूजा केली. यावेळी काही भाविकांतर्फे साबुदाणा खिचडीचं देखील वाटप करण्यात आलं होतं. शेवटी पुन्हा एक नजर ठळक घडामोडींवर. महिलांनी आपल्या न्याय हक्कासाठी लढत सर्वांगीण विकास साधावा, निवासी उपजिल्हाधिकारी नितीन गावंडे यांचे प्रतिपादन. आदर्श आचारसंहितेच्या मार्गदर्शक तत्वांची माहिती करून घ्यावी, जिल्हाधिकारी अभिनव गोयल. शिक्षण परिषदेतर्फे नूतन शिक्षणाधिकारी मनीष पवार यांचे स्वागत. Dhule तालुक्यातील गोताणे गावात महाशिवरात्रीनिमित्त विविध धार्मिक कार्यक्रम संपन्न.
धुळेकरांचे प्रश्न सोडवण्यासाठी संपर्क कार्यालयाची उभारणी, डॉक्टर सुशील महाजन यांची माहिती. वरखेडी रोडावरील श्री सिद्धेश्वर महादेव मंदिरात साबुदाणा खिचडीचं वाटप. Dhule शहरातील जमनागिरी येथील पुरातन महादेव मंदिरात महाशिवरात्रीनिमित्त दर्शनास भाविकांची अलोट गर्दी. आणि याचबरोबर माता हिंगलाज टीव्हीचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत राहा फक्त माता हिंगलाज टीव्ही. जय हिंगलाज.